श्री स्वामी समर्थ. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, तीस मार्चपासून सहा एप्रिलपर्यंत रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्रीला सुरू सुरुवात झालेली आहे. तर बघा, या चैत्र नवरात्रीत आपल्याला काही कुळदेवीची सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा, आपली कुळदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आपल्या कुळावरती कुठल्याही प्रकारचं म्हणजे आपल्यावरती कुठल्याही प्रकारचं संकट, अडचणी, विघ्न ती येऊ देत नाही. तर आपल्याला अशा काही सेवा करायच्या आहेत. तर बघा, दुर्गा सप्तशतीचं पारायण कर केलं जाते या नवरात्रीत. जेवढं शारदीय नवरात्रीला महत्त्व आहे तेवढं त्या चैत्र नवरात्रीला देखील महत्त्व आहे. तर बघा, तीन आठ असे पारायण केले जातात दुर्गा सप्तशतीचं. तर ज्यांना पारायण करणं शक्य नसेल तर त्यांनी या आठ दिवसात दुर्गा सप्तशतीचं पठण एकदा तरी करावं. कारण बघा, एक ते तेरा अध्याय असतात त्या दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकात. रोज दोन दोन अध्याय जरी वाचले तरी पारायण पूर्ण होतं. पण नाही शक्य झालं तर तुम्ही एकदा पठण केलं एवढ्या आठ दिवसात तरी चालेल. तर बघा, काहींच्या घरात घट बसवले जातात. जर तुमच्या घरात घट बस काहींच्या घरात घट बसवले जात नसतील तर त्यांनी एवढ्या आठ दिवस अखंड रात्रंदिवस दिवा लावला तरी चालेल. तर बघा, या नवरात्रीत तुम्हाला अशा काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा, दुर्गा सप्तशतीचं जेव्हा तुम्ही पारायण कराल तेव्हा तुम्हाला साडी नेसूनच हे पारायण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकाला हळद कुंकू लावून तुम्हाला त्याचं पारायण करायचं आहे. साडी नेसूनच जशी देवी शृंगार करून बसलेली असते तसंच आपल्याला पूर्ण शृंगार करूनच दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. किंवा नाही पारायण करणं शक्य झालं तर पठण करायचं आहे. बघा, आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. आपल्या कुळदेवीची आपण आई भगवती देवीची सेवा केल्याने बघा आपल्यावरच्या सर्व अडचणी आहेत त्या दूर होतात. जसं की बघा, मी तुम्हाला सांगते, लग्न जमत नाही आहे, घरात सततचे भांडणं होत आहेत, परत मुलं बाळं होत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, बऱ्याच अशा अडचणी समस्या आहेत तर त्या दूर होतात. तर दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याने या सर्व अडचणी समस्या दूर होऊन आपली इच्छा पूर्ण होते. आता कुळदेवीची ओटी कशी भरायची? तर बघा, कुळदेवीची ओटी भरताना ओटीचं एक ताट घ्या म्हणजे ताट घ्यायचं आहे एक. त्या ताटामध्ये तुम्हाला बघा, त्या ताटामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, नऊवारी साडी घ्यायची आहे. तर नऊवारी साडीच का घ्यायची आहे? तर बघा, नऊ वार असतात, नऊ रुपये असतात, म्हणून नऊवारी साडी घ्यायची आहे. साडीला काठ असावा, लाल, पिवळी, गु गुलाबी आणि हिरव्या कलरची नऊवारी साडी असावी.
त्यानंतर एक पाण्याने भरलेला नारळ असावा. खारीक, बदाम, सुपारी, सुट्टे पैसे ठेवायचे आहे. यथाशक्ती देवीचा शृंगार जसं जमेल तसं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर गजरा किंवा वेणी ओटीमध्ये ठेवायचं आहे. नाही गजरा वेणी जमलं तर तुम्ही एक फूल ठेवलं तरी चालेल. त्यानंतर बघा तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला एक फूल ठेवलं तरी चालेल. असं ओटीचं ताट हे पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर हे ओटीचं ताट तुम्हाला देवीला दाखवताना प्रथम आपल्या छातीला स्पर्श करून नंतर हळद कुंकू वाहून देवीच्या चरणी ती ओटी तुम्हाला दाखवायची आहे, अर्पण करायची आहे, तुमची इच्छा सांगायची आहे. बघा कुळदेवी आपली इच्छा ही नक्की पूर्ण करणार, कारण आपली कुळदेवी आपल्यावर प्रसन्न असते आणि कुळदेवीचा आपल्या घरात वास असतो. तुम्ही ही ओटी कुळदेवीची घरच्या घरी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी कुळदेवीची ओटी तुम्हाला घरातल्या घरात भरायची आहे. घरात तुम्ही जे ओटी देणार आहात देवीला तर त्या ओटीचं सामान तुम्ही स्वतः वापरायचं आहे. जर मंदिरात जर तुम्ही ओटी दिली तिथे तुम्हाला गजरा वेणी जर दिली तर तीसुद्धा तुम्ही स्वतः घालायची आहे, वापरायची आहे. तर बघा अशा प्रकारे कुळदेवीची ओटी भरायची आहे. आणि त्यानंतर बघा एकदा तरी वर्षातून एकदा किंवा दोन वर्षातून एकदा तुम्हाला कुळदेवीचं जे मूळ ठिकाण आहे तिथे जाऊन तुम्हाला खण्या नारळाने देवीला ओटी द्यायची आहे, म्हणजे देवीचा मान सन्मान देवीला द्यायचा आहे. त्यानंतर बघा या चैत्र नवरात्रीत जेवढी तुम्हाला कुळदेवीची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. बघा या चैत्र नवरात्रीत तुम्हाला कुळदेवीच्या नावाने म्हणजे बघा तुमच्याकडे कुळदेवीचं टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला कुंकवाने कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना करंगळीच्या बाजूचं बोट आणि अंगठा याने कुंकुमार्चन असं खालून वर कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही श्रीसुक्तम बोलत बोलत कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही कुंकवाने कुंकुमार्चन श्रीसुक्तम बोलत बोलत करायचं आहे. तुम्ही नवर्णव मंत्रसुद्धा बोलू शकता. तर बघा अशा प्रकारे आपल्या कुळदेवीची ओटी भरायची आहे. कुठल्याही प्रकारचं जर संकट, विघ्न, अडचणी आला तर बघा रामरक्षा स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे, कारण रामनवमी येते आहे तर रामरक्षा स्तोत्र तुम्हाला बोलायचं आहे. बघा कधी आपल्याच घरात आपल्याला भीती वाटते, काही लहान मुलं असतात की ते घरामध्ये सततचे रडत असतात, घाबरतात किंवा झोप शांत लागत नाही, भीती वाटते, कधी कधी झोपेतून ओरडून उठतो, असं काही ज्या गोष्टी होतात तर रामरक्षा स्तोत्र वाचायचं. म्हणजे अशा प्रकारचे जे काय आहेत समस्या त्या दूर होतात आणि कुठल्याही प्रकारच्या अडचणी, विघ्न, संकट येत नाही. तर बघा, रामरक्षा स्तोत्र तुम्हाला हे बोलायचं आहे आणि एवढ्या या आठ दिवसात चैत्र नवरात्रीत जेवढी तुम्हाला रामरक्षा स्तोत्र तुम्ही एकदा जरी पठण केलं तरी तुमच्या सर्व समस्या दूर होऊन तुमच्या सर्व अडचणी आणि इच्छा तुमची नक्की पूर्ण होईल. आणि आपल्या कुळदेवीला आपण विसरायचं नाही. आपण सर्व देवांची सेवा करतो, पूजा करतो, पारायण करतो, तर आपल्या कुळदेवीला आपण विसरायचं नाही. या चैत्र नवरात्रीत या कुळदेवीच्या सेवा ज्या चालू असतात तेव्हा मांसाहार करायचा नाही आहे. आपण जेव्हा पण व्रत असतात, पारायण असतात, सेवा असतात तेव्हा आपण मांसाहार करत नाही, मांसाहार करत नाही सॉरी तर मांसाहार करायचा नाही आहे आणि आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करायची. दुर्गा सप्तशतीचं पठण करायला विसरू नका. बघा, प्रत्येक संकटावर, अडचणीवर आणि दुःखावर मात करणारं ते दुर्गा सप्तशतीचं तुम्ही एकदा तरी एवढ्या आठ दिवसात पठण करायचं आहे, ज्यांना पारायण करणं शक्य नसेल त्यांनी. अशा प्रकारे आपल्याला पण तुम्ही जी पण सेवा कराल ना ती मनापासून करा, मनापासून ही सेवा करा आणि तुमची जी काय इच्छा आहे ती तुम्हाला देवीला सांगायची आहे आणि तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं हे पठण करायचं आहे. रामरक्षा स्तोत्र पण तुम्हाला बोलायचं आहे. आणि बघा, एवढ्या आठ दिवसात कुळदेवीची सेवा तुम्हाला जास्तीत जास्त जेवढं शक्य होईल, जसं जमेल. आता प्रत्येकांच्या घरात लहान मूल असतं, बाळ असतं, तुम्हाला जसं जमेल, जसं शक्य होईल तशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर असं करू नका, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करत जा, म्हणजे मला नवनवीन व्हिडिओ बनवता येतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला लवकर तुम्हाला पहिले दिसतील. तर भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.